नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. चार चाकी गाड्यांवरचा जी एस टी काउन्सिलचा जो निर्णय झालेला आहे, या निर्णयावरनं गेले दोन दिवस भरपूर गदारोळ सुरू आहे आणि या सगळ्याचं खापर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या डोक्यावर फोडलं जात आहे. इथे मुळामध्ये हे सगळे कर कशा पद्धतीने लावलेत आणि ते कसे लागू होणार आहेत या विषयाकडे आपण नंतर येऊच, पण त्याच्या आधी एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे की जी एस टी काउन्सिलमध्ये जे निर्णय होतात हे अर्थमंत्री एकट्याने घेत नाही, सरकार देखील एकट्यानं घेत नाही. तर या जी एस टी काउन्सिलमध्ये प्रत्येक राज्याचा एक प्रतिनिधी, सामान्यतः त्या त्या राज्याचा अर्थमंत्री हा जी एस टी काउन्सिलचा सदस्य आहे आणि या सगळ्या सदस्यांनी एकमतानं निर्णय घ्यायचा असतो, युनॅनिमस. एकाने जरी वेगळं मत दिलं, मांडलेल्या प्रस्तावाला एका राज्यानं जरी विरोध केला तरी तो प्रस्ताव पास होत नाही. आता मग आत्ताचं जे जी एस टी काउन्सिल आहे त्याच्यात प्रत्येक राज्याचा एक एक प्रतिनिधी त्या त्या सरकारमधला, याचा जर विचार केला तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पक्षांची सरकारं आहेत. तामिळनाडूमध्ये डी एम के आहे, केरळमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, कर्नाटकात काँग्रेस आहे, जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आहे, झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा आहे, पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस आहे. अशी निरनिराळ्या राज्यांमध्ये निरनिराळी सरकारं आहेत. त्यामुळे जो काय निर्णय झालेला आहे तो या सगळ्या सरकारांनी जी वेगवेगळ्या पक्षाची आहेत त्यांनी त्याला होकार दिल्यामुळे तो निर्णय झाला. यातल्या एकानं जरी या प्रस्तावाच्या विरोधात मत मांडलं असतं तरी तो प्रस्ताव पारित होत नाही, असा जी एस टी काउन्सिलचा नियम आहे. त्यामुळे हा जर नियम चुकीचा असेल, हास्यास्पद असेल, तर मग या सगळ्या सरकारांना आणि सगळ्या पक्षांना, ज्या ज्या पक्षाची सरकार आहेत आणि तिथे प्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांना तो चुकीचा निर्णय हा जबाबदार हे सगळेजण आहेत, फक्त निर्मला सीतारामन किंवा केंद्रातलं सरकार नाही. त्यामुळे हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. हा निर्णय जर इतका हास्यास्पद असेल तर जेवढ्या सरकारांचे, जेवढ्या पक्षांचे प्रतिनिधी त्या जी एस टी काउन्सिलमध्ये आहेत त्या सगळे त्या हास्यास्पदपणाला जबाबदार आहेत. एकट्या निर्मला सीतारामन यांच्या डोक्यावर खापर फोडून चालणार नाही.
आता येऊ प्रत्यक्ष काय कर झालेले आहेत. याचे मुख्यतः तीन प्रकार आहेत. सुरुवातीला मलाही लक्षात येत नव्हतं. मी मग माझ्या परिचयाचे एक चार्टर्ड अकाउंटंट आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि नेमकं काय आहे ते त्यांना समजावून सांगायला सांगितलं. त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये त्यांनी तीन मुद्दे सांगितले. एक, कोणी जर खाजगीरित्या गाडी विकत घेत असेल तर त्याला कुठल्याही प्रकारचा कर नाही, कारण त्यांचा जी एस टी नंबरही नाही. समजा एखाद्याने सहा लाख रुपयाला एक गाडी घेतली, पाच वर्षापूर्वी ती गाडी घेतली आणि आता पाच वर्षानंतर त्याची किंमत एक लाख रुपये झाली म्हणून ती एक लाखाला विकली, तर याला कोणताही जी एस टीचा कर लागत नाही. इथे बुद्धिभेद काय केला जातोय? सहा लाखाची गाडी एक लाखाला घेतली म्हणजे त्यातलं अंतर हे पाच लाखाचं आहे. या पाच लाखावर अठरा टक्के जी एस टी म्हणजे नव्वद हजार होतात, म्हणजे प्रत्यक्ष गाडी त्याला एक लाख नव्वद हजाराला पडली. असं चुकीचा शब्दांचा आणि आकड्यांचा खेळ करून दाखवला जातोय. एका चॅनेलवर तर त्या वार्ताहरानं जे चॅनेल चालवतात त्यांनी अगदी फळ्यावर ते गणित करून दाखवलं. मुळामध्ये जी एस टी लागतच नाही, कसलं गणित करता. दुसरा, जे व्यवसाय करतात, गाड्यांची खरेदी विक्री, जुन्या गाड्या विकत घेतात आणि त्या विकतात आणि मध्ये आपलं मार्जिन कमवतात, त्यांना जी एस टी नंबर असतो आणि त्या लोकांना त्यांनी गाडी किती रुपयाला खरेदी केली, म्हणजे मगाचंच उदाहरण, सहा लाखाची गाडी त्यांनी पाच वर्षानंतर एक लाखाला खरेदी केली आणि त्यांनी दीड लाखाला विकली किंवा दोन लाखाला विकली, तर वरचे जे पन्नास हजार किंवा एक लाख जी येते विक्री आणि खरेदीमध्ये, त्या पन्नास हजारावर जी एस टी लागेल आणि तो जी एस टी हा भरावा लागेल. मग पन्नास हजारावर अठरा टक्के जी एस टी म्हणजे नऊ हजार, दीड लाखाला जर गाडी घेतली तर एक लाख एकोणसाठ हजाराला ती पडते. हे कोणाला आहे? हे जे लोक जी एस टी ज्यांचा नंबर आहे आणि गाडी खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात त्यांच्यासाठी आहे. तिसरा प्रकार आहे, कोणी जर आपल्या व्यवसायासाठी गाडी विकत घेतली, म्हणजे एखाद्याचा टॅक्सीचाच व्यवसाय आहे, अनेक टॅक्सीज त्याच्याकडे आहेत, त्या टॅक्सीजवर ड्रायव्हर ठेवलेले असतात किंवा ओला उबेर सारखे आहेत, त्यांच्या स्वतःच्या गाड्या पुष्कळशा नसतात, पण तरीसुद्धा त्यांच्याकडे लागलेल्या गाड्या या व्यवसायासाठी असतात. मग अशी गाडी जी आहे, हे पुन्हा आपण सहा लाखाकडे येऊ, गाडीची मूळ किंमत. कुठलंही यंत्र त्याला डेप्रिसिएशन प्रमाणे प्रत्येक वर्षी त्याची किंमत कमी होते.
कुठलंही मशीन डेप्रिसिएशनचा एक गणित आहे आणि त्या गणिताप्रमाणे त्याची किंमत कमी होते. मग पाच वर्षामध्ये या सहा लाखाला डेप्रिसिएशन लागून जी काय किंमत येईल ती किंमत ही खरेदीची किंमत धरली जाते आणि मग जी विकली जाते व्यवसायासाठी म्हणून, ज्यांनी विकत घेतली तो व्यवसाय करतो, त्यांनी समजा ती गाडी दीड लाखाला घेतली, डेप्रिशिएट करून एक लाख किंमत आली असं धरून चालू, जी काय व्हॅल्यू असेल त्याप्रमाणे, आणि ती जर दीड लाखाला विकली तर त्याच्यावर पुन्हा अठरा टक्के म्हणजे नऊ हजार म्हणजे एक लाख एकोणसाठ हजार, कारण ती त्यांनी दीड लाखाला विकत घेतली. अशा प्रकारे आहे. त्यामुळे मी गाडी विकत घेतली, नंतर मी गाडी विकली, मग ती कमी किमतीला विकली, मग जो पाच हजाराचा फरक आला त्याच्या, हे मुळात चुकीचं आहे, हा बुद्धिभेद आहे. त्यामुळे हे सरळ सोपं आहे, विनाकारण जी एस टी लावलेला नाही. हे इतकं सरळ साधं सोपं गणित आहे. जे व्यवसाय करतात त्यांना तो आहे. सर्वसामान्य गाडी खरेदी करणारा आणि विक्री करणारा यांना कुठल्याही प्रकारचा जी एस टी लागत नाही. याविषयी आपल्याला काय वाटतं हे आपण यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा, म्हणजे आम्हालाही समजेल की आपण याविषयी काय विचार करता. चॅनल सबस्क्राईब करा आणि मांडलेलं मत जर आपल्याला पटत असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.